एक आंदोलनाचे अध्यक्ष शरद गायकवाड यांनी एक ग्रामपंचायती संदर्भात एक आरोप झालाय की इथं जी ग्रामपंचायतीच्या समोर जी अंगणवाडीची शाळा आहे आणि तिथं जो पडला पडलाय त्या मुरुमामध्ये जर लहान मुलं खेळताना पडली गंभीर दुखा हिजाबत दुखा किंवा काही इजा झाली तर त्या मुलांच्या जीवितास काय गंभीर स्वरूपाचा जीवितस धोका होऊ शकतो ह्या संदर्भात ग्रामपंचायत काय कारवाई करणार आहे आता ग्रामपंचायत त्याची समोर तुम्हाला दिसला म्हणून हे पाहिलं तिथं आपण तिथं खड्डा होता म्हणून तो मोरून टाकलाय तो मोरून पाहिला होता तिथं खड्डा होता त्याच्यामुळं आपण तिथं तो मुरून टाकून भरून घेतलं आता ते आपण अलीकडं ते ग्रामपंचायत स्टॉफीच्या समोर नाग दिसून येईल एक काम मंजूर झाले ते काम मला वाटतं ते बैठकींना ऑनलाईन मिळालेलं तर त्याच्याबरोबर ते काम आपण ते क्लिअर करून घेणार आहेत त्यामुळं तिथं ते काय दिसणार नाही ते एकदम लेवल होईल त्यामुळे पण त्रास पाहिजे खबरदारी केली आता तुम्ही त्या खुर्चीमध्ये बसला याच खुर्चीमध्ये त्याचे भविष्यात ते लहान मुलं शिक्षण घेतात ते म्हणून की या खुर्चीमध्ये बसण्याचा त्यांचा अभ्यास आहे आणि ते बसू शकतात

आता लगेच आपण ती करून घेणार आहे अलीकडचं काम चालू होईल दोन चार दिवसात त्याच्याबरोबर ते काम क्लिअर करून घेणार आहे तिथं पहिले खड्डे होते लोकांनी मागणी दिली की खड्डे तिथं पाणी साठते पाणी साठते तिथं डास होते आरोग्य लोकांनी म्हणून आपण ती टाकून घ्यायचं आहे तिथं काय फायदा मोडून तिथं पाणी साठत होतं लोकांना त्रास होत होता त्याचा आता त्या सांगण्यामुळे शाळेतील एक तो तिथून दुर्गा गेला कसं होतं आपण ते त्या ठिकाणी आम्ही सांगत होतो की आधी सुरक्षेची व्यवस्था करा तिथले जे मुख्याध्यापक मॅडम आले त्यांना आम्ही सांगितलं होतं तिथं आधी सुरक्षेची व्यवस्था करा तिथे पहिलं बी काय सामान घेतलं तर त्यांना सांगितलं होतं आधी अगोदर ते तुम्ही सी सी टीव्ही पाहता त्यांनी केला त्यामुळे त्या घटना त्यांच्या चुकीने झाल्या त्याला ग्रामपंचायत जबाबदार नाही सुरक्षा करण्यामध्ये आपण ग्रामपंचायतच्या सदस्य आपण कुठं ठेवू पण असं आपण वाटतं आता आम्ही काय कमी पडत नाही ते त्यांना सांगितलं होतं त्यावेळेस त्यांनी सी सी त्यानंतर आम्ही मग आम्ही शेवटी स्वतः बसवलं ते खरं तर काम त्यांचं होत त्रिपल खर्च त्यांनी दुर्लक्ष केलं त्यानंतर आम्ही आम्ही बसवले पण तुम्ही आता म्हणाला की त्यांच्या चुकीमुळे तो चोरी वगैरे झाली हो ग्रामपंचायत ही गावाची पालक असते तर पालक यांना आपल्याला तुमचं काय कर्तव्य नाही का की तिथं चोरी होऊ नये किंवा समाज खंडक कर तिथे येऊन काय चोरी करतात त्याची पाहणी करावी तिथं काय सुरक्षा रक्षक नेमावे अशी ग्रामपंचायतीची जबाबदारी नाही का वाटत तुम्हाला सुरक्षा रक्षक आम्ही तिथं नाही शाळेचा एक शेप आहे त्यांचं त्यांचं पत आहे त्यांनी खबरदारी घ्यायला पाहिजे आपल्या गावाचं उत्पन्न आधीच असेल त्यात सुरक्षा रक्षक नाही आता तिथं काही गोष्टींची आम्ही पाहणी करत असताना काही गोष्टी निदर्शनास आल्या तिथं दारूच्या बाटल्या वगैरे तिथं पडलेल्या काही ठिकाणी प्लॅस्टिक पडलेलं आहे त्याचप्रमाणे तांबाखूच्या पुढे पडलेला आहे याच्या संदर्भात काय ग्रामपंचायत लक्ष देते ग्रामपंचायत लक्ष देते म्हणजे आरोप टाकत असे चोवीस तास ग्रामपंचायत काय लक्ष देऊ शकत नाही पण ग्रामपंचायत सीसीटीव्ही आहेत ना तुम्हाला सीसीटीव्ही वगैरे दिसतं ना कोण बसतं रात्रीच्या अंधारात कोण बसतं दिवसाजो वेळा कोण येतं या गोष्टी ग्रामपंचायत लक्ष देऊ शकत नाही त्या लोकांना आणि ग्रामपंचायतीच्या वतीने ताकीद केली आमच्या निदर्शनात जे आले ज्यांची नाव करेल त्यांना आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने ताकीद केली अंगणवाडीच्या शिक्षकांचा असा एक आरोप होता की ही चोरी झाल्यानंतर आम्ही ग्रामपंचायतीत अर्ज दिला होता पोलिसांना एक कारवाईसाठी पत्र दिलं होतं पोलिसांनी आठ दिवस अजून कारवाई केली नाही किंवा ग्रामपंचायत कडून पण कारवाई तसं काय दुर्लक्षित झालेलं आहे ज्यावेळेस पोलिस स्टेशन हे चोरी झाल्यानंतर त्याचा तपास करायचं काम पोलीस स्टेशनच आहे ग्रामपंचायत आहे मी स्वतः त्या ठिकाणी हजर होतो माझ्या सहाय्या पंचनाम्यावरती माझ्या सहाय्या चोरीच्या पंचनाम्यावरती माझ्या सहाय्या पोलिसांच्या पंचनाम्यावरती मी सहाय्या समोरच्या ते पोलिसांकडे पाठपुरावा करा ते तपास करायचं काम ग्रामपंचायतचं नाही ते तपास करायचं काम काम तपास करायचं तरी नसलं पंचायत ग्रामपंचायत सांगू तर लागेल बाबा सांग अंगणवाडी करून जी काय दिसतं पिढ्या लागली त्याच्यावर लवकरात लवकर ऍक्शन घ्यावी जे ग्रामपंचायती सांगितलं ते सांगितलं मी स्वतः ठिकाणी पंचनामा ज्यावेळेस झाला त्यानंतर मी स्वतः पंचरामा करायला उपस्थित बावराई तशी माझी सहकार मंत्री सहकार मंत्री ग्रामपंचायत आहे तालुक्यातलं एक मोठं गाव आहे जिल्ह्यातलं पण मोठं गाव आहे मग तुम्ही या संदर्भात जे शरद गायकवाड यांनी जी सांगितलं की बाबा काय मुरून आहे किंवा दगड गोंडे पडले त्याच्यावर त्यांचं म्हणणं आहे की कॉम्प्रिटीकरण करावं याच्या संदर्भात ग्रामपंचायत किती विरुद्ध ऍक्शन घेणार आता ते ग्रा ते ते निधी ते निधी जिल्हा परिषदला मागण्यासाठी आपण ग्रामपंचायतीच्या वतीने प्रस्ताव पाठवतो तो मंजूर झाला तर लगेच ते काम होऊन जाईल शाळेच्या शाळेच्या वर्गाच्या खोलीच्या खिडकीपाशी दोन्ही खिडकीपाशी असे गांधाट झाडी आहे की शाळा जंगलात आहे काय वाटते त्या जाडीतून जर एखादा साप नाग आला आणि त्या मुलांना जर दंश केला तर त्याला ग्रामपंचायत जबाबदार का शाळा जबाबदार तुम्ही जे म्हणताय तिथं झाड आहेत मोठे मोठे तेव्हा आपण तिथं स्वच्छता वारंवार करतो झाड कापायचा आपल्याला आधी काढणे जर झाड कापलं तर आधी कोणी जर तक्रार केली की झाड कापली झाड काढली आपण तिथं वारंवार स्वच्छता करतो झाड काढू शकत नाही आपण त्याला विसर परवानगी पाहिजे

तर ते दवाखाने सुद्धा जाईपर्यंत त्यांच्यापाशी पैसे असतील नसतील त्याचा काय प्रश्न तुम्हाला काय वाटतंय झाडं काय वाटतंय का तुम्हाला अहो मुलांपेक्षा झाडाची किंमत जी गरज कि आहे ना मग आपण झाड न काढता जी अडचण करते जी त्रास होतोय ते फांद्या काढले तुम्हाला दिसले असतील आता तुम्ही तिथं शूटिंग कराची हे झाल्यानंतर तुम्ही जाऊन बघा ते काय जाऊन शूटिंग केले

झाला मे महिने कधी पाऊस होत नव्हता आजपर्यंत पण गेल्या महिन्यात पाऊस झाला त्यामुळे थोडी काय तिथं जाग वाढली असं आम्ही आम्ही ते मान्य करतो त्याबद्दल काय आम्ही म्हणत नाही की तिथं वाढल्या तर ते आम्ही स्वच्छ कर स्वच्छता लगेच करून ठेवा आणि तिथं जी खिडकीला आहे ती अशी मोठी आहे त्यापेक्षा तुम्ही जर छोटी बारकी जाळी जर मारली तर त्यातून डासही येणार नाही आणि बाकीचंही काही होणार नाही तुम्ही झाडं नका काढू तुम्हाला नाही काढू

ग्रामपंचायत कडे एवढा निधी नसतो ते काम करायला दहा वीस लाख पंचवीस लाख एवढा निधी ग्रामपंचायत कड नसतो हे त्यांनी त्यांच्या नेत्यांकडन आमदाराकडनं आमचं काय ते लागल नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आमचं काय जे लागल ते आम्ही देऊ त्यांनी स्वागत चांगलीच गोष्ट आहे तर तर लाखापर्यंत निधी तुम्हाला खर्चायचा अधिकार आहे ना मग ते त्याचा अधिकार निधी आला पाहिजे ना ग्रामपंचायत पण स्व सो, स्वनिधी कुठला येणार आहे जिल्हा परिषदेत ना तुम्ही घेऊ शकता ना ते प्रस्ताव पाठवला ना हा ते प्रस्ताव पाठवला ते आल्यानंतर आम्ही करतो म्हणलो